जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगनं अव्हेन्सिटी School for Technology, Business and Society, पॅरिस-कचन या संस्थेबरोबर सामंजस्य करार केला आहे. या सामंजस्य कराराची प्रत कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आरमोठे व प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांना प्राध्यापक अमोद भट, सिनियर मॅनेजर रशिया यांनी सुपूर्द केली. यावेळी श्री महालक्ष्मी अकॅडमीचे प्राध्यापक केळकर उपस्थित होते. परदेशी विद्यापीठाचं महत्त्व विशद करताना सामंजस्याची फलश्रुती म्हणून व्यवसाय तंत्रज्ञानातील उदयोन्मुख ट्रेंड्सवर प्राध्यापक अमोद भट यांनी विद्यार्थी व प्राध्यापक यांच्याशी चर्चा केली. आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे, सहयोगी प्रकल्पासाठी भरती आणि फ्रेंच संस्थेमध्ये संवाद सुरू करणे, जागतिक नागरिकत्वासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित करणे, आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवणे यासह भविष्यातील शैक्षणिक आणि तंत्रज्ञानावर चर्चा केली. एआय, डिजिटल व्यवसाय विश्लेषण, उद्योगाच्या मागण्या, रोजगार उद्दिष्टांची भागीदारी, व्यवसायातील शाश्वतता, डिजिटल परिवर्तन व भविष्यातील करिअर घडवण्यात एआय आणि डेटाची भूमिका त्यांनी विद्यार्थ्यांना विशद केली. भविष्यातील सहकार्यासाठी रोडमॅप, विद्यार्थी विनिमय कार्यक्रम व यासह ब्रँडेड प्रमाणपत्र, कार्यशाळा, वेबिनार आणि प्रकल्प यासारख्या संयुक्त उपक्रमांची सविस्तर चर्चा माननीय व्यवस्थापन व महाविद्यालयीन प्रशासन यांच्याशी करण्यात आली. परदेशी विद्यापीठाशी करार करून महाविद्यालयाने चांगलं पाऊल उचललं. या करारातून विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणाच्या स्कॉलरशिपसह संधी उपलब्ध होणार आहेत, असे ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी सांगितलं. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. डॉक्टर शुभांगी पाटील, प्राध्यापक सौरभ खानावळे, प्राध्यापक एस. एस. खोत यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.